नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 15 एप्रिल गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान ST buses जेथे थांबतात त्या हॉटेल मोटेल थांब्यावर प्रवाशांना आरोग्यदायी आणि परवडणाऱ्या सुविधा मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर परिवहन मंत्री व ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी प्रवाशांना समाधानकारक सुविधा न देणारे थांबे तात्काळ रद्द करण्याचे आदेश ST प्रशासनाला दिले आहेत. तसेच राज्यातील सध्या सुरू असलेल्या सर्व थांब्यांचे सर्वेक्षण करून त्याचा सविस्तर अहवाल पुढील 15 दिवसात सादर करण्याच्या सूचनाही त्यांनी ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांना दिल्या आहेत. लांब पल्ल्याच्या प्रवासात ST buses विश्रांतीसाठी विविध हॉटेल मोटेलवर थांबतात, जिथे प्रवाशांना चहा, नाश्ता, जेवण तसेच नैसर्गिक विधींसाठी वेळ दिला जातो. मात्र या ठिकाणी प्रसाधनगृहाची अस्वच्छता, शिळे व अशुद्ध खाद्यपदार्थ, अनाठायी दरवाढ तसेच संबंधित हॉटेलच्या कर्मचारी व मालकांकडून होत असलेली उद्धट वर्तणूक यासारख्या तक्रारी वारंवार येत आहेत. त्यामुळेच हे थांबे तपासून आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मधील पीक नुकसानीपोटी 2308 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 14 एप्रिलपर्यंत 1400 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उरलेली रक्कम लवकरच जमा केली जाईल अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी विविध ट्रिगरमधून नुकसान भरपाई मंजूर झाली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून 22 जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यात धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने घेतलेल्या नव्या निर्णयानुसार नवा आकृतीबंध तयार करण्यात आला असून कोणत्या शैक्षणिक वर्षात कोणत्या इयत्तेचा अभ्यासक्रम बदलणार हे देखील निश्चित करण्यात आले आहे.
याशिवाय इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी आता मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी, इंग्रजीबरोबर हिंदी भाषा देखील शिकवली जाणार आहे. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी, इंग्रजी व त्या शाळेची माध्यम भाषा शिकवण्याचेही धोरण निश्चित करण्यात आले आहे. त्याची अंमलबजावणी 2025-26च्या शैक्षणिक वर्षापासून सुरू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर होणारी अद्ययावत पोलीस चौकी, विश्रामगृह, कर्मचारी वसतिगृह बांधण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत 7 कोटी 15 लाख रुपयांच्या निधीस मंजुरी मिळाली असून कामाला सुरुवात करण्यात येईल. त्यामुळे कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न सुटणार असून पोलीस यंत्रणेसाठी सुखद वार्ता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अमरावती विमानतळावरून व्यावसायिक विमानसेवा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज या विमानतळाचे उद्घाटन केले. त्यामुळे विदर्भातील हा भाग हवाई संपर्काने जोडला गेला आहे. बेलोरा येथील हे विमानतळ शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. काल सकाळी 11:30 वाजता पहिले व्यावसायिक विमान मुंबईकडे रवाना झालं. या नवीन विमानसेवेमुळे प्रवासी आणि व्यापारासाठी नवीन संधी निर्माण होणार आहे.